कोणाकोणाला माहिती आहे शिवाजी महाराजांच्या अस्थी आजपर्यंत शिल्लक आहेत? कुठे आहेत?
पुण्यामध्ये.
पुण्यात आहेत. अजून कोल्हापूर. मी सांगितलं म्हणून कोल्हापूर लगेच आठवलं का तुला? काल सांगितलं म्हणून. अजून एका ठिकाणी आहेत. तर महाराजांच्या अस्थी का ठेवल्या असतील अजून? महाराजांच्या काही इच्छा आजही अपूर्ण आहेत. त्यातली सर्वात महत्वाची इच्छा म्हणजे आज आपण फक्त पिढ्याने पिढ्या सांगत आलोय की महाराजांची शेवटची इच्छा आहे, काशीचा विश्वेश्वर सोडवा. आज तो अपूर्ण आहे. मग त्याचमुळे तर त्या अस्थी नसतील ना ठेवल्या. आपल्याकडं इच्छा पूर्ण होईपर्यंत दशक्रिया विधी करणं मान्य नाहीये, म्हणजे पाण्यामध्ये अस्थी विसर्जित करणे मान्य नाही. मग त्याच्याचमुळे त्या ठेवले असतील. महाराज ज्यावेळेस आग्र्यावरनी आलेत ना, त्याच्यानंतर कंप्लीट एक वर्षानंतर काशी विश्वेश्वर फुटलं. एखाद्या वेळी तोच तर राग नसेल ना ओढला काशी विश्वेश्वरावरती. आणि त्याच्यानंतर राज्याभिषेकाच्या वेळी गागा भट आले, तर त्यांनी एक मनाने मनात पण इच्छा पण व्यक्त केली असेल की महाराज काशी विश्वेश्वराचं बघा. आणि ती मनात खंत शेवटची माणूस माणसाने बोलून दाखवलं असेल की कितीही काय करा, काशीचा विश्वेश्वर सोडा, सप्तगंगा मुक्त करा. का सांगतात महाराज? आणि काय सांगतात? अरे इच्छा तरी काय त्या व्यक्तींची की हे करा ते करा, नाही, देव धर्म देश हे सोडवा. ह्या शिवाजी महाराजां शिवाजी महाराजांची शिकवण आहे आपल्या. किती जेवढं सांगावं तेवढं या व्यक्तीत कमी आणि कमी पडतात. छोटी छोटी प्रकरणं आहेत, अशा छोट्या प्रकरणामध्ये महाराज दिसतात ना, काय बोलायला नको.